नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाची जी एक तीव्र मानसिक अवस्था झाली होती, त्याचा थोडा सखोल विचार करूया.
हो, नक्कीच.
आपल्याकडे यासाठी अर्जुनाची मानसिक द्वंद्वे, युद्धभूमीवरील विषाद नावाचा एक अभ्यासपूर्ण स्रोत आहे. त्यातल्या काही निवडक भागांवर आपण आज लक्ष केंद्रित करणार आहोत.
हं.
म्हणजे आपला उद्देश काय आहे, तर भगवद्गीतेतला एक महत्त्वाचा श्लोक घ्यायचा.
पहिला अध्याय.
हो, पहिला अध्याय, आणि त्याच्या आधारे अर्जुनाच्या मनातलं द्वंद्व, ती भावनिक गुंतागुंत, ती अवस्था समजून घ्यायची.
अगदी.
विचार करा, प्रत्यक्ष लढाई सुरू व्हायच्या आधीच फक्त समोर आपल्याच लोकांना बघून अर्जुनाची काय अवस्था झाली असेल.
हं. एका महान योद्ध्याची.
हो, त्याची ती शारीरिक आणि मानसिक प्रतिक्रिया काय होती नक्की? चला बघूया जरा यात खोलवर जाऊन.
चला.
तर आपण ती परिस्थिती जरा डोळ्यासमोर आणूया का? म्हणजे कुरुक्षेत्राचं मैदान, सैन्य उभं आहे दोन्ही बाजूला.
हो.
आणि अर्जुन जगातला श्रेष्ठ धनुर्धर मानला जातो तो.
हं.
रथावर उभा आहे. सारथी कोण? तर श्रीकृष्ण.
हं.
पण समोर शत्रू म्हणून कोण आहेत हे महत्वाचं आहे.
हो, हेच तर मूळ कारण आहे.
त्याचे आजोबा आहेत भीष्म.
गुरु आहेत द्रोणाचार्य.
त्याचे भाऊ आहेत कौरव.
मित्र, इतर नातेवाईक.
अगदी. ज्यांच्याविरुद्ध लढायची कल्पना पण शक्य नाही वाटणार. याच पार्श्वभूमीवर भगवद्गीतेतला तो श्लोक येतो. पहिला अध्याय, अर्जुन विषाद योग.
अठ्ठावीसावा श्लोक.
हो, अठ्ठावीसावा. आपल्या स्रोतात त्याचा मराठी अर्थ अगदी स्पष्ट दिलाय. काय म्हणतो अर्जुन कृष्णाला?
तो म्हणतो, हे कृष्णा, माझ्या समोर युद्धाला उभे असलेले हे माझे श्लोक पाहून माझे अवयव गळून जात आहेत.
हम्म.
म्हणजे हातपाय एकदम अशक्त होत आहेत.
हो.
तोंड कोरडं पडत आहे आणि माझ्या शरीराला कंप सुटला आहे. अंगावर रोमांच उभे राहिले आहेत.
सीदंती मम गात्राणी मुखं च परिशुष्यती वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. हे फक्त शब्द नाही आता येतं बघा, खूप ताण आला की.
बरोबर. भीतीचं किंवा तणावाचं लक्षण आहे हे.
हो, वेपथुश्च शरीरे मे म्हणजे शरीर थरथरणं, कापणं आणि रोमहर्षश्च जायते, अंगावर काटा येणं.
रोमांच तर भीती आणि आनंद दोन्ही देतात ना?
येतात, पण इथे या संदर्भात ते स्पष्टपणे तीव्र मानसिक अस्वस्थतेतून आलेले आहेत, भीतीतून आलेले आहेत.
म्हणजे ही फक्त शारीरिक लक्षणं नव्हती, त्याच्या मनात जे चाललं होतं त्याचं हे बाहेरचं रूप होतं.
हम्म. स्रोत काय म्हणतो याबद्दल?
अगदी बरोबर पकडलंय. स्रोत नेमका याच गोष्टीवर भर देतो. ही लक्षणं वरवरची नाहीयेत, ती अर्जुनाच्या आतल्या अवस्थेचं प्रतिबिंब आहेत. स्रोत म्हणतो त्याचं मन द्रवलं आहे.
मन द्रवलं आहे.
हो, म्हणजे मन इतकं विचलित झालंय, इतकं हळवं झालंय की त्याचा थेट परिणाम शरीरावर दिसतोय. ही केवळ भीती नाहीये.
हम्म.
म्हणजे जसं आपण म्हणतो की मानसिक ताण शारीरिक आजारातून बाहेर येतो.
अगदी तसंच काहीसं.
इथे तर प्रत्यक्ष रणांगणावर दिसतं हे. त्याची सगळी मानसिक ताकदच जणू गायब झाली आहे आणि शरीर तसं प्रतिसाद देते.
आणि या मानसिक अवस्थेमागे भावना कुठल्या होत्या? स्रोत काय विश्लेषण करतो? फक्त भीती होती की अजून काही?
हां, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. स्रोत सांगतो की अर्जुनाच्या मनावर एकाच वेळी अनेक भावनांनी हल्ला केला होता. त्यात मुख्य तीन भावना आहेत.
कोणत्या?
भीती, करुणा आणि मोह.
भीती, करुणा आणि मोह. ओके.
भीती कशाची? तर युद्धाचे परिणाम, मृत्यूची शक्यता. पण त्याहीपेक्षा जास्त आपल्याच लोकांना मारण्याचं पाप लागेल याची भीती.
हम्म
दुसरी भावना करुणा, म्हणजे समोर उभे असलेले आजोबा, गुरु, भाऊ, त्यांच्याबद्दलची माया, दया. त्यांच्यावर बाण कसा चालवणार?
बरोबर.
आणि तिसरी, जी कदाचित सर्वात जास्त प्रभावी होती, ती म्हणजे मोह, म्हणजे आसक्ती.
अटॅचमेंट.
अटॅचमेंट. कशाबद्दल?
ही माझी माणसं आहेत, हे माझं कुटुंब आहे, या विचारात तो इतका अडकला की त्या क्षणी क्षत्रिय म्हणून त्याचं जे कर्तव्य आहे ते त्याला दिसेनासं झालं.
अच्छा, म्हणजे भीती, करुणा आणि मोह या तिन्हींचे एक जबरदस्त मिश्रण तयार झालं होते त्याच्या मनात.
अगदी. आणि स्रोत हेच दाखवतो की या भावना काही वेगळ्या नव्हत्या, त्या एकमेकींमध्ये गुंतलेल्या होत्या.
हां. कशा प्रकारे?
म्हणजे बघा, करुणेमुळे मोह वाढतो, मोहामुळे कर्तव्याबद्दल गोंधळ निर्माण होतो आणि या सगळ्या गोंधळातून काय करावं हे सुचत नाही, तेव्हा भीती आणि हतबलता वाढते.
हम्म. उदाहरणार्थ?
जसं भीष्मांबद्दल त्याला करुणा होती, आदर होता, त्यामुळे त्यांना इजा करायची नव्हती, ही झाली करुणा.
हम्म.
पण ते माझे आजोबा आहेत ही भावना म्हणजे मोह. या मोहामुळे ती करुणा अजून घट्ट झाली.
अच्छा.
आणि मग यातूनच विचार आला की यांना मारून मिळणारं राज्य मला नको आणि मग पाप लागेल, नरकात जाईन ही भीती निर्माण झाली.
बापरे, म्हणजे हे एक प्रकारचं चक्रव्यूहच होतं ज्यात तो अडकला होता, भावनिक पातळीवर.
हो, भावनिक आणि मानसिक पातळीवर पूर्णपणे अडकला होता.
आणि इथेच मग विषाद हा शब्द महत्वाचा ठरतो, नाही का?
अगदी बरोबर.
श्रोते या अवस्थेला विषाद कसा म्हणतो, त्याचा अर्थ काय स्पष्ट करतो?
हो, अर्जुनाची ही जी अवस्था आहे, जी या श्लोकातून आणि पुढच्या काही श्लोकांमधून दिसते, तिलाच आपल्या परंपरेत विषाद म्हटलं आहे.
म्हणूनच पहिल्या अध्यायाचं नाव अर्जुन विषाद योग आहे.
अगदी. विषाद म्हणजे फक्त साधं दुःख किंवा निराशा नाही. स्रोत जसं सांगतो, हा एक खूप खोलवरचा, अस्तित्वालाच धक्का देणारा गोंधळ आहे.
गोंधळ.
हो, जेव्हा तुमचं कर्तव्य, तुमचा धर्म आणि तुमच्या भावना म्हणजे करुणा, मोह यांच्या टोकाचा संघर्ष होतो, जेव्हा काय बरोबर, काय चूक हेच कळत नाही, तेव्हा जी पराकोटीची हतबलता येते, जी मानसिक निष्क्रियता येते, तो म्हणजे विषाद.
आणि इथे अर्जुन शस्त्र टाकायला तयार झाला होता.
बरोबर, तो लढायला नकार देत होता. ही अवस्थाच विषाद आहे.
पण हे खूप इंटरेस्टिंग आहे की याला योग म्हटलं आहे, अर्जुन विषाद योग. विषाद तर निगेटिव्ह वाटतो, मग तो योग कसा काय?
हा हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे जो स्रोत पण अधोरेखित करतो.
इथे योग या शब्दाचा अर्थ आहे जोडलं जाणं किंवा मार्ग.
अच्छा.
अर्जुनाचा हा विषादच त्याला कृष्णाकडे ज्ञानासाठी प्रवृत्त करतो. जर त्याच्या मनात हा संघर्ष, हा विषाद आलाच नसता,
तर त्याने कृष्णाला प्रश्न विचारले नसते.
बरोबर, आणि मग कदाचित भगवद्गीतेसारखं तत्वज्ञान आपल्याला मिळालंही नसतं.
म्हणजे हा विषाद नकारात्मक असला तरी तो ज्ञानाकडे नेणारा पहिला टप्पा ठरला, एक कॅटलिस्ट ठरला.
अगदी. या अर्थाने तो योग आहे, ज्ञानाशी जोडणारा मार्ग. अर्जुनाची ती हतबलता, तो भावनिक कल्लोळ हे फक्त एक क्षणिक उद्रेक नाहीत, ते एका मोठ्या गहन तत्वज्ञानाची प्रस्तावना आहेत.
म्हणजे हा संघर्ष फक्त रणांगणावर नव्हता, तर तो अर्जुनाच्या आत त्याच्या मनात सुरू होता.
हो.
आणि स्रोत म्हणतो तशी ही त्याची मानसिक अवस्था होती, जी इतक्या प्रभावीपणे त्या श्लोकातून दिसते. एका क्षणात जगातला सर्वश्रेष्ठ योद्धा कुठेतरी हरवून जातो आणि एक अत्यंत गोंधळलेला भावनिक माणूस समोर येतो.
हो, आणि स्रोत हे पण दाखवतो की हा विषाद फक्त भावनांपुरता नव्हता. तो अर्जुनाची क्षत्रिय म्हणून जी ओळख होती, त्याचा जो स्वधर्म होता, त्यालाच आव्हान देत होता.
कसं काय?
क्षत्रियाचं कर्तव्य काय? लढणं, धर्मासाठी, न्यायासाठी शस्त्र उचलणं. पण इथे त्याचे नातेसंबंध, त्याच्या भावना त्याच्या कर्तव्याच्या आड येत होत्या.
हम्म.
त्यामुळे हा संघर्ष फक्त भावना विरुद्ध कर्तव्य असा नव्हता, तर तो त्याच्या स्वतःच्या अस्तित्वाच्या मूल्यांशी जोडला गेला होता.
अच्छा.
किंबहुना स्रोत असंही सांगतो की अर्जुन पुढे फक्त भावना व्यक्त करत नाहीये, तो युक्तिवाद करतोय. युद्धाचे परिणाम काय होतील, कुलक्षय कसा होईल, पाप कसं लागेल.
हो, तो लॉजिक देण्याचा प्रयत्न करतोय.
अगदी. हे दाखवतं की त्याच्या गोंधळ किती खोलवरचा होता, नुसता भावनिक नाही तर बौद्धिक पातळीवरही होता.
म्हणजे हे असं नव्हतं की तो फक्त भावनेच्या भरात शस्त्र टाकत होता. त्याला कुठेतरी वाटत होतं की हे युद्ध करणं चुकीचं आहे, अधर्म आहे.
बरोबर. त्याला वाटत होतं की ज्या सुखासाठी, राज्यासाठी हे सगळं चाललंय, ते सुख आपल्याच लोकांच्या रक्ताने माखलेलं असेल.
हम्म.
मग अशा सुखापेक्षा किंवा राज्यापेक्षा न लढलेलं बरं, कदाचित भिक्षा मागून जगलेलं बरं, असं त्याला वाटायला लागलं होतं.
इतक्या टोकाचा विचार.
हो. गुरुजनांना, वडीलधाऱ्या माणसांना मारणं हे पाप आहे असं त्याला वाटत होतं. आणि पुढे जाऊन या युद्धाने कुळधर्म नष्ट होतील, स्त्रियांचं रक्षण होणार नाही, वर्णसंकर होईल, अशी भीती त्याला वाटत होती.
म्हणजे सामाजिक आणि नैतिक चिंता पण होत्या.
नक्कीच. त्यामुळे त्याच्या विषादामागे केवळ भावनिक कारण नव्हती, तर या सामाजिक आणि नैतिक चिंता पण होत्या, ज्या त्याने कृष्णासमोर मांडल्या. यामुळे त्याचा विषाद अजून गडद आणि जास्त गुंतागुंतीचा झाला होता.
तर या सगळ्या विवेचनाचा अर्थ काय निघतो?
आपण स्रोताच्या आधारे पाहिलं की भगवद्गीतेतला हा एकच श्लोक, अध्याय एक श्लोक अठ्ठावीस आणि त्याचा संदर्भ, हे अर्जुनाच्या त्या पहिल्या प्रतिक्रियेचं, त्याच्या त्या तीव्र मानसिक आणि भावनिक द्वंद्वाचं किती सखोल आणि प्रभावी चित्र उभं करतं.
हा. अगदी.
यात भीती आहे, करुणा आहे, मोह आहे. या सगळ्या भावनांनी मिळून त्याला शारीरिक आणि मानसिक पातळीवर पूर्णपणे खच्ची करून टाकलं होतं.
हो, एका महान योद्ध्याला सुद्धा भावना आणि नैतिक संभ्रम कसे ग्रासू शकतात याचं हे उत्तम उदाहरण आहे.
बरोबर.
अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आज आपण जो स्रोत पाहिला त्यानुसार भगवद्गीतेतला अध्याय एक श्लोक अठ्ठावीस हा अर्जुनाच्या मनातल्या त्या क्षणीच्या भावनांचा आरसा आहे.
आरसा.
हो, समोर आपलेच लोक, गुरुजन, नातेवाईक युद्धाला तयार झालेले पाहून त्याच्या मनात भीती, करुणा आणि मोह यांचा जो काही कल्लोळ उडाला त्याचं ते अगदी जिवंत चित्रण आहे.
आणि ती शारीरिक लक्षणं.
हो, ते थरथरणारं शरीर, कोरडं पडणारं तोंड, गळून गेलेले हातपाय ही फक्त शारीरिक लक्षणं नाहीयेत, ती त्याच्या आत चाललेल्या प्रचंड मंथनाची, त्याच्या मनातल्या त्या अभूतपूर्व उलथापालथीची बाहेरची चिन्ह आहेत.
हम्म.
आणि हाच विषाद, हीच हतबलता त्याला प्रश्न विचारायला लावते आणि मग गीतेच्या उपदेशाचा पाया रचला जातो.
खरंय. हे विश्लेषण आपल्याला एका महत्त्वाच्या विचारावर आणून सोडतं, नाही का?
कोणत्या?
की जेव्हा आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी आणि आपले वैयक्तिक संबंध, आपली नाती, भावना
यांच्यात संघर्ष होतो.
हां, तेव्हा माणसाच्या मनात किती मोठं द्वंद्व निर्माण होऊ शकतं. अगदी स्पष्टपणे कर्तव्य समोर दिसत असतं कधीकधी, तरीसुद्धा मनात खोलवर रुजलेली नाती आणि त्यांच्याबद्दलचा मोह माणसाला किती मोठं आव्हान देऊ शकतात, भावनिक आणि नैतिक पातळीवर.
हो. अगदी.
अर्जुनासमोर जे द्वंद्व उभं राहिलं, कर्तव्य श्रेष्ठ की भावना, स्वधर्म महत्वाचा की आपले प्रियजन, हा प्रश्न कदाचित वेगवेगळ्या रूपात का होईना.
हम्म. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात येतो कधी ना कधी.
बरोबर, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी उभा राहतोच. मग त्यावेळी आपण काय निवडतो, कशाच्या आधारावर निवडतो, हा विचार करायला लावणारा हा स्रोत आहे, नाही?